दोन हजार एकवीसपासून एलोन मस्क त्यांच्या टेस्लाच्या गाड्या भारतामध्ये लॉन्च करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण भारत सरकार इम्पोर्ट ड्युटी कमी करण्यास नकार देत होती आणि मग टेस्लासाठी गोष्टी लांबत गेल्या होत्या. पण काही दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दौऱ्यावरती गेले होते. त्यावेळेस एलोन मस्क यांच्याशी झालेल्या भेटीनंतर टेस्लाच्या गाड्या लवकरच भारतात दाखल होण्याची शक्यता वाढली होती. टेस्लानं भारतामध्ये प्लांट उभारण्याचं आणि कर्मचाऱ्यांची भरती करण्याचं काम सुरू केलेलं आहे. या वर्षापासूनच टेस्ला भारतामध्ये आपल्या वाहनांची विक्री सुरू करेल अशी अपेक्षा आहे. कोणते मॉडेल टेस्ला आणणार, त्याची किंमत काय असणार, यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी चर्चेला जातोय, तो म्हणजे टेस्ला त्यांचा प्लांट नेमका कुठे उभारणार. कालपर्यंत चर्चा होती महाराष्ट्रामध्ये प्लांट उभा केला जाईल, गुजरातचं नावसुद्धा अधेमध्ये येत होतं, पण आता अशी चर्चा सुरू आहे की आंध्र प्रदेशसोबत डील फायनल होईल. आता आज आपण माहिती घेऊ टेस्लाच्या भारतातील एंट्रीची. महाराष्ट्राऐवजी Andhra Pradesh का, अशा काय ऑफर्स दिल्या आहेत आंध्र प्रदेशने, सर्व काही आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. टेस्ला भारतामध्ये लवकरात लवकर आपला व्यवसाय सुरू करण्यास इच्छुक आहे. टेस्ला या वर्षी एप्रिलपासून आपल्या वाहनांची विक्री सुरू करणार असल्याचं सांगितलं जाते. सुरुवातीला कंपनी त्यांची वाहनं जी आहे भारतामध्ये आयात करेल आणि ती त्याच्यानंतर विक्रीसाठी उपलब्ध करून दिली जातील. आता टेस्लाची ही वाहनं जर्मनीची राजधानी बर्लिन येथून पूर्णपणे असेंबल केलेल्या स्वरूपामध्ये भारतामध्ये इम्पोर्ट केली जाणार आहेत. भारतात आपल्या वाहनांची विक्री सुरू करण्यापूर्वी एलोन मस्क यांनी भारतीय ग्राहकांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत या संदर्भात माहिती घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि आता ग्राहकांच्या एकूण गरजा लक्षात घेऊन त्यांची कार आपल्या देशामध्ये पंचवीस हजार अमेरिकन डॉलर्स अर्थातच एकवीस लाख रुपयाच्या सुरुवातीच्या किमतीमध्ये उपलब्ध होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यासाठी आता टेस्लानं दिल्ली आणि मुंबईमधील काही प्रमुख ठिकाणं सुद्धा निवडलेली आहेत जिथं शोरूम उघडला जाणार आहे. टेस्लाची भारतातील पहिली दोन शोरूम एरोसिटी दिल्ली आणि मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी उघडले जाऊ शकतात. आता इतके दिवस टेस्लासोबत फक्त चर्चा सुरू होती, पण आयात शुल्क जास्त असल्यानं टेस्ला भारतामध्ये गाड्या विकण्यास तयार नव्हती. म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये म्हणजे जेव्हा एलोन मस्क यांची भारतासोबत बोलणी सुरू झाली तेव्हा इलेक्ट्रिकल व्हेकल्स याच्यासाठी साठ टक्के इम्पोर्ट ड्युटी होती, ती चाळीस टक्के केली जावी अशी एलोन मस्क यांची मागणी होती, पण भारत सरकारने त्याला नकार दिलेला होता. आता Tesla direct to customer D to C या व्यवसायाद्वारे भारतामध्ये प्रवेश करणारे, याचा अर्थ असा की भारतामध्ये कार तयार करण्याऐवजी कंपन्या त्या थेट आयात करेल आणि भारतामध्ये त्यांचे स्टोअर्स ओपन करून तिथे त्या विकेल. भारत सरकार यावर्षी एप्रिलमध्ये इलेक्ट्रिक जे व्हेकल्स आहेत त्यांच्या संदर्भातले त्यांची एकूण पॉलिसी जी आहे ती आणू शकते, ज्याच्यामुळे इलेक्ट्रिक व्हेकल्स आयात करणाऱ्या कंपन्यांवरती फक्त पंधरा टक्के शुल्क आकारण्याची तरतूद आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये टेस्ला कंपनी भारतामध्ये त्यांचा प्रोजेक्ट जो आहे तो सुद्धा आणू शकते आणि एकूणच मॅन्युफॅक्चरिंग इथंच सुरू होऊ शकतं. भारताला इलेक्ट्रिक वाहनांचं उत्पादन केंद्र बनवण्याच्या आपल्या दृष्टिकोनाचा एक भाग म्हणून केंद्र सरकारनं गेल्या वर्षी मार्चमध्ये scheme for promotion of manufacturing of electric passenger cars in India या धोरणाला मान्यता दिलेली होती. या धोरणामध्ये जगभरातील कार कंपन्यांना भारतीय बाजारपेठेमध्ये प्रवेश करण्याची परवानगी देण्यासाठी सरकारनं आयात शुल्क इम्पोर्ट ड्युटी जी आहे ते सत्तर टक्क्यावरून पंधरा टक्क्यांपर्यंत कमी केलेली आहे. याच्यातून टेस्लाचा भारतामधला प्रवेश जो आहे तो सुकर झालेला आहे आणि याच प्रयत्नांचा पुढचा भाग म्हणून टेस्लानं आता लिंक्डइनवरती जी जाहिरात दिलेली आहे त्याच्यामध्ये तेरा वेगवेगळ्या पोझिशन्सची त्यांनी जाहिरात दिलेली आहे, ज्याच्यामध्ये vehicle service, sales, customer support, operations, business development अशा वेगवेगळ्या ह्याचा समावेश आहे. अगदी काल परवापर्यंत असं सांगितलं जात होतं की टेस्ला महाराष्ट्रामध्ये त्यांचा प्लांट उभा करण्यास इच्छुक आहे. महाराष्ट्र त्यांच्यासाठी पहिला चॉईस होता आणि तसं इकॉनॉमिक टाइम्सने वृत्तसुद्धा दिलेलं आहे. याचाच पुढचा भाग म्हणून टेस्ला कंपनीचे अधिकारी टाटा मोटर्सच्या अधिकाऱ्यांसोबत भविष्यातील कोलॅबरेशन संदर्भात बोलणे करण्यासाठी पोहोचले सुद्धा होते आणि त्या संदर्भात बातम्यासुद्धा आलेल्या होत्या. आता महाराष्ट्र चॉईस करण्यामागची काही प्रमुख कारणं होती. म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये त्यांना सर्व काही गोष्टी अगदी सहजपणे उपलब्ध झाल्या असत्या. मुंबई जवळ आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, पोर्टसुद्धा जवळ आहे, पुण्यामध्ये ऑटोमोबाईल हबसुद्धा आहे. इथे कंपनी जर का उभी राहिली तर त्याच्यासाठी स्पेअर पार्ट्स मिळणं सुलभ गेलं असतं. वेगवेगळे सप्लायर्स ऑलरेडी बजाज, टाटांची टेल्को किंवा फोर्स यांच्यामुळं उपलब्ध आहे. मर्सिडीज बेन्झचा प्लांट आहे, महिंद्राचा आहे, फोक्सवॅगनचा आहे, सॅनी मोटर्सचा आहे, असे वेगवेगळे प्लांट्स या ठिकाणी आहेत. चाकण आणि चिखली इथली जागासुद्धा त्यांनी टेस्लासाठी देऊ करण्याची तयारी दर्शवलेली होती. पण गोष्टी कुठेतरी जाऊन वेगळ्या दिशेने जाताना आपल्याला दिसून येतात. आता ह्या जमेच्या बाजू आहेत, म्हणजे इथं ऑटोमोबाईल हब आहे, ऑलरेडी मोठ्या प्रमाणामध्ये स्पेअर पार्ट्स बनवणारे सप्लायर्स आहेत, पण एक महत्त्वाचा फॅक्टर होता टेस्लासाठी जो त्यांना निर्णय घेण्यापासून अडवतोय असं सांगितलं जात होतं. म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पोर्टपासून त्यांचा प्लांट किती जवळ असणार आहे, ज्याच्यामुळं लॉजिस्टिक आणि एक्सपोर्ट या दोन्हींना फायदा होईल, इम्पोर्टला सुद्धा फायदा होईल. आणि नेमकं याच ठिकाणी महाराष्ट्रातली पुणे ही जागा कुठेतरी मागं पडते असं आपल्याला दिसून येते. टेस्ला भारतामध्ये प्लांट उभा करणार हे नक्की आहे, पण चांगली कोण डील देतंय याचा अंदाज ते घेतच असणार आहेत. महाराष्ट्र पहिली पसंती असताना अचानकच रेसमध्ये आंध्र प्रदेशचं नाव आलेलं आहे. आंध्र प्रदेशने नेल्लोर डिस्ट्रिक्टमध्ये त्यांना ऑलरेडी जागा उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवलेली आहे. यासोबतच तिरुपतीमध्ये श्री सिटी इथं जागा देण्याची तयारी दर्शवलेली आहे. किया क्लस्टर जे आहे अनंतपूर डिस्ट्रिक्टमधलं, तिथं सुद्धा जागा देण्याची तयारी दर्शवलेली आहे. यासोबतच वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी त्यांना पर्यायसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर अगदी चांगल्या स्वरूपाचं देण्याची तयारी आहे, पोर्ट कनेक्टिव्हिटी चांगली देण्याची आंध्र प्रदेशची तयारी आहे.
जेणेकरून टेस्लाला आंध्र प्रदेशमध्ये त्यांचा प्लांट उभा करण्यास कोणतीही अडचण येणार नाही. Andhra Pradesh जे आहे ते टेस्लाचा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून फॉलोअप घेत होते. म्हणजे बघा, त्यांचे एक मिनिस्टर होते नरा लोकेश म्हणून, जे टेस्लाचे सी एफ ओ वैभव तनेजा यांना दोन हजार चोवीसमध्येच भेटलेले होते, ज्यावेळेस ते अमेरिका दौऱ्यावरती गेलेले होते. आणि त्यावेळेस त्यांचा टेस्लाची भारतामध्ये एंट्री झाली तर काय कसं या सगळ्या मुद्द्यांबरोबर चर्चा झालेली होती. इलेक्ट्रिक व्हेकल, क्लीन एनर्जी हे सुद्धा त्यांच्या चर्चेतील प्रमुख मुद्दे होते. आता जी माहिती समोर येते त्याच्यानुसार आंध्र प्रदेशने टेस्लाला अट्रॅक्टिव्ह पॅकेज दिलेलं आहे, इन्सेंटिव्हसुद्धा त्यांनी ऑफर केलेले आहेत. जमीन या संदर्भात तर मी तुम्हाला बोललेलो आहे. यासोबतच अजून काही महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की पोर्टसाठीची कनेक्टिव्हिटी त्यांना अगदी चांगल्या पद्धतीची उपलब्ध करून देण्यावरती आंध्र प्रदेशचा भर आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये टेस्लाला ज्या गाड्या इम्पोर्ट करायच्या आहेत किंवा त्यांना स्पेअर पार्ट जरी भविष्यामध्ये इम्पोर्ट करायचे असतील किंवा भविष्यामध्ये भारतामध्ये मॅन्युफॅक्चर केलेल्या गाड्या एक्सपोर्ट करायच्या असतील तर दोन्हीसाठी त्याचा फायदा होईल. आणि म्हणूनच Andhra Pradesh हे महाराष्ट्राला मागे टाकून नाव पुढं आलेलं आहे. यासोबतच आंध्र प्रदेशच्या आजूबाजूला एकूणच ऑटो कंपनीसाठीची इकोसिस्टीम तयार झालेली इलेक्ट्रिकल व्हेकलसाठीच्या बॅटरी मॅन्युफॅक्चरर आहेत, यासोबतच इतर अँसिलरी सप्लायरसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. अजून एक प्लस पॉईंट असा आहे की दक्षिण भारत हे इलेक्ट्रिकल व्हेकलसाठीचं फार महत्त्वाचं मार्केट आहे आपल्या देशातलं. देशातली साठ टक्के इलेक्ट्रिकल व्हेकल जे आहे ते दक्षिण भारतामध्ये विक्री झालेली आहे. टेस्ला भारतामध्ये यावी यासाठी दोन हजार चोवीसपासूनच प्रयत्न सुरू आहेत असं नाही, तर दोन हजार सतरामध्ये आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी टेस्लासोबत एक सामंजस्य करार केलेला होता. रायलसीमा भागामध्ये सोलार एनर्जी स्टोरेज युनिटसाठी टेक्नॉलॉजिकल एक्सपर्टीज पुरवण्यासंदर्भात त्यांनी टेस्लासोबत करार केलेला होता. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राला थोडंसं मागे टाकून आंध्र प्रदेशचं नाव जे पुढं आलेलं दिसतंय आपल्याला माध्यमांमध्ये, त्याची पेरणी त्यांनी दोन हजार सतरापासून केलेली आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात महाराष्ट्राकडून ही टेस्लाची डील फायनल करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न केले जातीलच, पण या सर्व चर्चेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्लांट येणार की आंध्रमध्ये जाणार की नेहमीप्रमाणे गुजरात अचानक बाजी मारणार याचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला अजून काही काळ वाट पाहावी लागेल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.